उपस्थित बंधून बघीनो शिटी वाजवणारे जे आहेत त्यांनी पहिल्यांदा थांबवा लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेले आहेत मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इलेक्शनच्या तारखा सुद्धा जाहीर होतील आणि आपल्या समोरचा असणार लक्ष हे आपण कायम ठेवलं पाहिजे आणि ते म्हणजे पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे या इलेक्शनच्या अगोदर बऱ्याच घटना घडतील दंगली सुद्धा घडवण्याचा प्रयत्न होईल पक्ष फोडण्याचं कामकाज तर चाललंय नेत्यांना पळवण्याचं चा कामकाज चाललेलं आहे पण शेवटी मतदाराने दाखवण्याची गरज आहे की खरा या देशाचा राजा हा मतदारच आहे आणि तोच ठरवेल की उद्या सत्तेवरती कोण बसणार आहेत मित्रो आपल्याला असताना उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही वावी अशी आपली असणारी इच्छा आहे पण आपल्या इच्छेचं काय करणार का मोदी असणारा रिंगमास्टर बसलेला आहे त्या रिंग मास्टरने मास्टर तुला जेलमध्ये घालला सांगितलं तर हा जाणारा जेलमध्ये म्हणतो मी तुझ्याच जेलमध्ये येतो ना कशाला तू पोलिसांच्या जेलमध्ये घालवतोय आणि अशा अनेक घटना होत अशा अनेक घटना त्या ठिकाणी होतात पण काही झालं तर आपण आपलं गणित पक्का करून घ्यायचं आपलं गणित काय फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एक मतदार फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एक मतदार यांनी आपल्या बरोबर पाच मतदार जोडले पाहिजे आपलं गणित काय तर एक फुले शाहू आंबेडकरी मतदाराने एक फुले शाहू आंबेडकर मतदाराने त्याच्या बरोबर पाच मतदार जोडले पाहिजे आणि ज्या दिवशी पाच मतदार आपण जोडलेले आहे त्या दिवशी भारतीय जनता पक्ष आर एस एसच सरकार केंद्रामध्ये येणार नाही ना हे ये आपण सर लक्षात द्या पण जोडत असताना स्वतःच्या नातेवाईकाचं स्वतःच्या कुटुंबाचं आणि फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसाचं नाही तर जो कोणाबरोबर नाही अशाला आपण जोडलं हे शक्य आहे का मतदाराला शक्य आहे का मग साम दाम जे काही कुलूप त्या वापरता येतील त्या आपण वापरल्या पाहिजे हे पक्षाचं निवडणूक नाही ही आपली स्वतःची निवडणूक आहे हे आपण लक्षात घेतलं इथे सत्तेवरती कोणाला बसवायचं याची निवडणूक नाही या ठिकाणी आपले अधिकार या ठिकाणी आपले अधिकार हे शाबूत ठेवणं याची लढाई आहे हे आपण लक्षात घ्या उद्याची व्यवस्था काय होणार याची चुलूक इथल्या सरकारने दाखवून दिली याची चुलूक सरकारने दाखवून दिलेली आहे कर्मचारी भरती करायचं नाही पण कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी वापरायची कॉन्ट्रॅक्ट वरती कामगार भरती करायचं दोन वर्षासाठी चार वर्षासाठी आणि मग त्याच्यासमोर पुन्हा नव्यानं असणारा वेट बिगार पद्धत आणायची अशी परिस्थिती आहे पुन्हा वेट बिगार पद्धती का का कॉन्ट्रॅक्ट वरती असल्यामुळे शाश्वती नाही हमी नाही शाश्वत आणि हमी नसल्यामुळे तो ज्या ठिकाणी काम करतोय ज्याच्याकडे काम करतोय त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागल्याशिवाय त्याच्याकडे प्रयत्न नाही हे लक्षात घ्या वागला नाही ऐकलं नाही त्या टर्मिनेशनची नोटीस टर्मिनेशनची नोटीस आली तो उपास माराला मग मा आपला उपासमार टाळण्यासाठी जे सांगितल्या त्या केल्या जाईल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही आपल्याला वेट पद नव्या पद्धत पाहिजे का बाबासाहेबांनी ही बिगार पद्धत बंद केली सरकारी कर्मचाऱ्याला चुका केल्याशिवाय काढता येणार नाही त्याच वय होत नाही तोपर्यंत एक शाश्वत दिलं त्याला शाश्वत केलं पण आता असतानाही शाश्वत काढल्या जात असाश्वत केल्या जात हमी होती ती हमी संपवल्या जाते आणि पुन्हा टांगती तलवार त्याच्यावरती ठेवल्या ही उद्याची येणारी परिस्थिती आहे शाश्वत इथला कोणच राहणार नाही पूर्णपणे शास्त्राच्या मर्जीवरती जगावं लागणार अशी परिस्थिती आहे राजेशाही संपली पूर्वी राजेशाहीच्या मर्जीप्रमाणे जगावं लागत होतं स्वातंत्र्य मिळालं संविधान आलं आणि आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगायला लागल आज हीच मर्जी जी आहे त्यावरती अंकुश घातल्या जाणार बंदिस्त केल्या जाणार ते, ते, के ते वेगवेगळ्या पद्धतीने बंदिस्त केल्या जाणार एनआरसी मार्फत बंदिस्त केल्या जाईल दंगलीं मार्फत बंदिस्त केल्या जाईल किंवा कागदावरतीच फक्त आरक्षण ठेवल्या जाईल अशी असणारी परिस्थिती हा लढा पक्षांचा लढा आहे म्हणून असं बघून चालणार नाही कुठला तरी पक्ष सत्तेवरती बसवत होता या अगोदर बरोबर होत का का या सगळ्या पक्षाने घटनेने दिलेल्या चौकटीच्या बाहेर आम्ही जाणार नाही हे स्वतःवरती घालून घेतलेलं बंधन त्याच्यामुळे लोकांचं स्वातंत्र्य हे अबाधित राहील आज आपल्याला असणारं दिसत आहे की आर एस एस बीजेपीचं असणार सरकार हे म्हणत आहे की आम्ही संविधानाच्या चौकटीमध्ये राहणार नाही तर ज्या ज्या वेळेस मिळेल त्या त्या वेळेस आम्ही मोडणार आहोत आणि लोकांना बंदिस्त काढणारी व्यवस्था आम्ही करणार आपल्याला बंदिस्तामध्ये जगायचं आहे का ह्याचा निर्णय या लोकसभेमध्ये द्यायचा आहे हे आपण लक्षात घ्या आज आपण बघत असाल की ज्या भांडणाचं <coughs> गरज तू मार्ग काढता आला सायमन कमिशनचा रिपोर्ट जो बीजेपी जो बाबासाहेबांनी दिला त्या सायमन कमिशनच्या रिपोर्ट मध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की ज्या जातींचा उल्लेख केला होता त्याच्यामध्ये त्यांनी गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता त्यांनी या गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता पण त्या काळात झालं नाही आता परिस्थिती खालवली आणि पुन्हा आपल्याला दिसते शांततेने सोडवण्याच्या ऐवजी ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध ओबीसी असं भांडण त्या ठिकाणी लावलेलं ला। आहे वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्याचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे हे असणार लक्षात घ्या हे ताट वेगळं व्हावं यासाठी जणांगे पाठी लढतायत त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शन मध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि इलेक्शन मध्ये उभं राहिला नाहीत तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याच तुम्हालाही कळणार नाही ग इथल्या गरिबांच्या चळवळी कधीच उभ्या राहिल्या नाही त्या उभे राहू दिलेल्या नाहीत आज आपण जे करतोय ते इथल्या असणाऱ्या गरिबांच्या चळवळी उभ्या करतो उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी उभ्या करतो या उपेक्षितांच्या चळवळीमध्ये एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाचं आहे इथे सन्मान्य टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडगे बसलेले आहेत आपण जे करत आहात त्यातून एक मतदारसंघ तुम्ही ब्लॉक केलेला आहे तुम्ही एक मतदारसंघ बंद केलेला आहे त्याला वेगळा पाडलेला आहे निजामी मराठाला तुम्ही वेगळं पाडलेला नवीन मित्र हा शोधावा लागेल हे असणार लक्षात घेतलं आणि हा नवीन मित्र शोधायचा असेल तर इथला नवीन मित्र हा मुसलमानाशिवाय दुसरा कोणी नाही हे आपण लक्षात घेत हा मुस्लिम समूह सुद्धा स्वतःची असणारी सुरक्षिता राजकीय पक्षांमध्ये शोधतोय मुस्लिम समाजालाही सांगतो राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाहीत या वंचितांच्या सभेमध्ये आणि वंचितांच्या आंदोलनामध्ये मुसलमान सहभागी झाला तिथे त्याला सुरक्षितता मिळेल हे असताना लक्षात घ्या मुसलमान जो अलिप्त होऊन राहतोय त्याच्या अलिप्तपणातून त्याला बाहेर पडावं लागलं तो ज्या दिवशी बाहेर पडेल आणि इथल्या वंचितांबरोबर बसायला सुरुवात करेल त्या दिवशी समूहच त्याला सुरक्षितता दिल्याशिवाय राहणार नाही हे मुसलमानांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं मी असणार ओबीसीना विचारत असतो की बा तुमच्या मुसलमानाचं भांडण काय एकेकाळी मी त्या असणाऱ्या दिल्लीतांनाही विचारत होतो की तुमचं मुसलमानाचं भांडण काय तुम्ही राजे महाराजे होतात का तर नाही उपेक्षित तुम्ही होतात दरबारी सुद्धा नव्हतात अशी असणारी परिस्थिती जोपदार नव्हता अशी असणारी परिस्थिती होती शिवाजी महाराजाचा काळ सोडला तर मी इथल्या सवर्णांचा मुसलमानांचं भांडण काय काय सवर्णांकडे बसलो तर आठशे वर्ष मुसलमानांनी राज्य केलं म्हणजे आठशे वर्ष ते गुलाम राहिले आणि आता त्या आठशे वर्ष मुसलमानांना गुलाम करायला निघाले तर त्यांचं राजकीय भांडण नाही हे आपण समजू शकतो आणि मग सवर्णांच्या राजकारणातल्या पक्ष जे आहेत त्यांचा प्रचार काय असतो की मुसलमान बदमाश आहे आणि तो दूरी करायला बघतो त्या दोघांमधला भिन्नता आणि आपण त्याला बळी पडतो अशी असणारी परिस्थिती पी मु प्रकारची शेणगी उद्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकायची असतील तर ही हा भेद जो आहे ओबीसी आणि मुस्लिम हा मिटावा लागेल तेव्हाच कुठे आपण अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकू शकतो आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे की जिथे जिथे ओबीसीचा उमेदवार उभा असेल जिथे जिथे ओबीसीचा मुसलमान उभा असेल त्याला मतदान देऊन मोकळ व्हा तुमच्या मताने भारतीय जनता पक्षाचा आणि सरकार पडणार नाही एवढं फक्त आपण असताना लक्षात घ्या मित्रो हा सारा कठीण काळ आहे हिंमत दाखवण्याचा काळ आहे ज्याला रेषा ओलांडणं म्हणतो त्या तो असताना काळ जसं मी जळांग पाटले यांना म्हणतो हिंमत दाखवा समाज तुमच्या पाठीमागे आहे गरीब मराठा तुमच्या पाठीमाग आहे हिंमत दाखवा निर्णय घ्या उभा राहा आणि इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला परिवर्तन करा हा जो निजामी मराठा आहे सत्तेवरती बसलेला आहे स्वतःच्या तुंबड्या घेऊन बसलेला आहे आणि लोकांना गरीब केलंय अशी परिस्थिती आहे निजामी मराठा काँग्रेसमध्ये आहे तो भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून बारा दिवस झाले दिल्लीचं आंदोलन टिकले थांबलेलं नाही शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्या नाही अशी परिस्थिती उद्याच्या या कालावधीमध्ये जरांगे पाटील यांनी जशी हिंमत दाखवली पाहिजे तसंच टीपी पी मुंडे आणि प्रकाश शेंडे आपण असताना हिंमत दाखवली पाहिजे की इथल्या मुसलमानांबरोबर बसून एक राजकीय समझौता आपण केला ही काळा काळाची गरज आहे ओबीसीचा मिळालेला ताट बी बी सिंगाच्या निमित्ताने निर्माण झालेलं हे ताट आबाधित ठेवायचं असेल तर हा राजकीय समजोता आपल्याला करावा लागेल हे लक्षात घ्या हा राजकीय समजोता करावा लागेल आणि हा राजकीय समजोता आपण जर करू शकलो नाही तर कदाचित ते ताट राहील की ना राहील याची असणारी शंका आहे आरक्षण राहील की ना राहील याची असणारी शंका आहे हे संविधान राहील की नाही याची असणारी शंका आहे ही लोकशाही राहील की नाही याची असणारी शंका आहे बंदिस्त व्यवस्था येण्याची ये सुरुवात आणि म्हणून उद्याच्या ह्या व्यवस्थेमध्ये जो बदल आहे बदल बदल आहे। आहे। त्याचा धर्म न पाहता त्याची जात न पाहता उद्या वंचितांची सत्ता ही आपल्याला आणायची आहे आपण सगळेजण आणाल आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यातून बाळगतो आणि आपली रजा घेतो जय भीम जय भारत